20 नोव्हेंबर 2024 बुधवार रोजी शिरपूर विधानसभा मतदारसंघात उत्साहात आणि शांततेत मतदान झाले असून 65.90% मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक साहेब यांनी दिली आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिरपूर तालुक्यात निवडणूक निर्णय अधिकारी प्रांताधिकारी शरद मंडलिक साहेब, सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार महेंद्र माळी साहेब, निवडणूक शाखा नायब तहसीलदार रवींद्र कुमावत साहेब, प्रदीप परदेशी साहेब, अव्वल कारकून BS Borse साहेब इत्यादी अधिकारी व कर्मचारी यांनी नियोजन केले होते. त्यासाठी 2185 अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. तर जिल्हा पोलीस प्रशासनाने मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी 25 पोलीस अधिकारी, 331 पोलीस अंमलदार आणि 261 होमगार्ड व एक SRPF platoon असा चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे शिरपूर विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत तालुक्यात 336 मतदान केंद्रावर सुरळीत आणि शांततेत मतदान झाले. त्यात तालुक्यात 1,77,206 पुरुष व 1,73,779 महिला मतदार व तृतीयपंथी 11 असे एकूण 3,50,996 मतदार आहेत. त्यापैकी 1,18,009 पुरुष व 1,32,299 महिला आणि इतर 5 असे एकूण 2,31,313 मतदारांनी प्रत्यक्ष मतदानात भाग घेत 65.90% शांततेत मतदान झाले. शिरपूरहून मीडिया प्रतिनिधी गोकुळ महाले, प्रभात न्यूज.